आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आयोगांना माझा क्रांतिकारी आपल्या सर्वांना आपला शूरवीर पाचशे योतांचा भीमा बरेगावचा इतिहास आठवतो आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी दोन हजार पंचवीसच्या हे दाखवून दिले की दिवशी पेशवाई माती करण्याचं काम केलं होतं त्यांना हॉस्पिटल आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे सूडवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंद उतरण्याचं काम केलं होतं ज्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला नाही तर भारताला नाही तर आख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही लढलं सर लढलेलं विसरणार नाही हो, पाचशे लोकांनी तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की समोर किती मोठी परिस्थिती असेल किती मोठी ताकद असेल तरी आज जर इकडे पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही मी आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसा आपण विमा कोरेगावच्या इथे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो त्याच पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवाई इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचा आहे आणि भीमा कोरेगावच्या शिवऱ्यांना आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे टोकपणे लढणं शिकू एवढं म्हणून मी माझा दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना एकदा आपण एक जय भीम जय समुदाय